नमस्कार, श्री swamisamarth सगळ्यांना. तर येत्या 26 तारखेलाच 26 नोव्हेंबर या दिवशी चंपाषष्ठीच, म्हणजे त्याला स्कंदषष्ठी असंही म्हणत असतात. तर या दिवशी चंपाषष्ठी आपण साजरी करत असतो. म्हणजे आपल्या पूर्ण श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जातात. या दिवसामध्ये आपण मल्हारी मार्तंडांचा घट बसवलेला असतो, जेणेकरून देवीचा जसा घट बसवतो त्याचप्रमाणे आपण कुलदेवताचाही घट बसवत असतो. तर घटस्थापनेतला शेवटचा म्हणजे 6वा दिवस म्हणजेच आपलं त्याला आपण चंपाषष्ठी म्हणत असतो. या दिवशी घट उठतात. तर या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लांचा वध करून लिंगोदय रूपाने प्रगट झाले. नवरात्रीचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6वा दिवस म्हणजेच देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहे म्हणून त्यांनाही अर्पण करतात. तर या दिवशी खंडोबाच्या उपासनेत आपण भंडारा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजेच काय, तर कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणजेच आपल्याला तळी भरायची असती. तर या दिवशी कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात आपण भरत असतो. देवाला या दिवशी तळी भरण्याचा कार्यक्रम करत असतात. तर या दिवशी आपल्याला अशाच पद्धतीने तुमच्या कुलाधार कुलाचारप्रमाणे आपल्याला खंडोबाची तळी भरायची आहे. तर ती तळी भरायची, प्रत्येकाच्या घरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर आपण तो टाक घ्यायचा आहे, एक तामण घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अष्टदलानी तांदळाने अष्टदल काढायचं आहे. अष्टदल जमत नसेल तर नुसतेच तांदूळ टाका आणि त्यामध्ये आपल्याला हळद भरायची आहे. त्यावरती जोडविड्याचं पान ठेवायचं, त्यावरती खंडोबाचा टाक ठेवायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरातील किंवा शेजारील असे 5-6 मुलं गोळा करायचे आणि त्यांना टोपी घालून त्यांना आपल्याला 3 वेळेस आपल्या सगळ्यांनी त्या तामणाला हात लावायचा आणि आपल्या डोक्यापर्यंत 3 वेळेस वरती नेत खाली नेत असं 3 वेळेस जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. नंतर त्या मुलांना भंडारा लावायचा आहे आणि सगळ्यांना खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. आणि आपल्याला नैवेद्य खंडोबांना दाखवण्यासाठी शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही करू शकतात, नाहीतर तुम्ही नवीन पात आलेली असेल कांदा किंवा नवीन लसूण असेल, नवीन वांगे असेल भरताचे या आणि बाजरीची भाकरी यांचा नैवेद्य या दिवशी, कारण खंडोबांना हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी आपण तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता तळी भरणे म्हणजे काय, तर तळी भरणे म्हणजे आपल्याला तो 3 वेळेस आपल्याला उचलायचा आहे ते तामणामध्ये ठेवलेला देव म्हणजेच खंडोबाचा टाक, आणि आपल्याला सदानंदाचा येळकोट असं येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्याने म्हणून आपल्याला ते दिवटी बुधली घेऊन आपल्याला आरती करायची आहे. आणि खंडोबाकडे आपल्याला 5 पावलं ज्या दिशेला खंडोबा आहे आपल्या घरापासून त्या दिशेला आपल्याला 5 पावलं चालत खंडोबाच्या दिशेने आपल्याला भंडारा खोबरं उधळायचं आहे, म्हणजे आपला प्रसाद तो देवापर्यंत पोहोचलेला असतो असं म्हणतात. आता आपण खंडोबाचा जो टाक घेतो किंवा खंडोबाचा आपण पूजा का करतो, तर आपल्या घरातील सर्वांना सुख समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच येणारे जे संकट आहे तर ते नाहीसे व्हावेत, तर तसेच आपल्याला कुलाचार आपला व्यवस्थित व्हावा किंवा घरातील मुलगा असेल वडील असेल यांचे संबंध चांगले व्हावे, नाहीतर एकाचं तोंड एकीकडे दुसरीचं तोंड दुसरीकडे असतं, घरात मुलाचे आणि वडिलांचे पटत नसतात, त्यामुळे आपल्याला हा खंडोबाचा कुलाचार कुलधर्म करायचा असतो.